नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. अन्याय काय झाला? सत्ता त्यांच्याकडे आहे. चार वेळा उपमुख्यमंत्री पद, अनेक वर्ष मंत्रीपद, सगळी सत्ता त्यांच्याकडे आणि अन्याय झाला म्हणतात, असा उपरोधिक सवाल ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केला आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव येथे शंभू सिंह हायस्कूल आणि कॉलेजमध्ये शरद पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर पत्रकारांशी पवार बोलत होते. यावेळी पत्रकारांनी त्यांना अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी लिहिलेले एक पत्र सांगता सभेमध्ये वाचून दाखवण्यात आले होते. त्यामध्ये अजित पवार यांच्यावर मोठा अन्याय झाल्याचा उल्लेख करण्यात आला होता. याचा संदर्भ देत विचारलेल्या प्रश्नावर पवार यांनी कसला अन्याय झाला, कोणाकडून झाला असा उपरोधिक सवाल केला. युगेंद्र पवार हे नवखे आहेत, त्यांना संधी मिळायला हवी असे देखील पवार यांनी यावेळी नमूद केले. विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत शरद पवार पुढे म्हणाले, लोकांना बदल हवा आहे. राज्यात परिवर्तन होऊन महाविकास आघाडीचे सरकार येईल. लोकांना बदल हवाय. मी काय ज्योतिषी नाही, जागा निश्चित सांगणार नाही, परंतु राज्यात बहुमताचे सरकार येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. काटेवाडीत मतदानानंतर अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना महायुतीचे सरकार राज्यात येणार असून एकशे पंच्याहत्तर जागा मिळतील असा दावा केला होता. त्यावर शरद पवार यांनी टोला लगावला. त्यांनी फक्त एकशे पंच्याहत्तर सांगितल्या, दोनशे ऐंशी जागा सांगायला पाहिजे होत्या असा टोला पवार यांनी लगावला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.